नमस्कार. आज आम्ही मार्केट या परिसरात सकाळ सकाळ इकडे आलो होतो आणि इथून बऱ्याच नागरिकांच्या अशा तक्रारी होत्या की इकडे बांगलादेशी फळ विक्रेते इकडे बसलेले असतात, अशा अनेक तक्रारी वारंवार कानावरती येत होत्या. आणि म्हणूनच जसं मी म्हटलं की लवकरच आम्ही माझा फुटपाथ माझा अधिकार हे अभियान राबवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचाच आज पहिला टप्पा म्हणजे आम्ही या मार्केटमध्ये सगळे जेवढे इथे फळवाले होते किंवा जे जे बांगलादेशी किंवा जे म्हणत होते आम्ही कलकत्त्याहून आलो, त्यांचे आधार कार्ड चेक केली, इथे पोलिसांना बोलावून घेतलं होतं, महापालिकेच्या लोकांना इथे बोलावून घेतलं होतं आणि इथून आजपासून आम्ही या कारवाईला सुरुवात केलेली आहे. फक्त स्थानिक लोक जी असतील त्यांना इथे बसायला परवानगी आहे. बाहेरून आलेले किंवा हे जे बांगलादेशी आहेत त्यांना इथे आम्ही बसून देणार नाही. त्यामुळे या बांगलादेशीला इथून हाकलून काढलंच पाहिजे आणि त्यासाठी आजपासून ही मोहीम सुरू केलेली आहे आणि ही मोहीम आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये रेग्युलर सुरू ठेवणार आहोत. आज पोलिसांचंही देखील आम्हाला चांगलं सहकार्य मिळालं आणि तसंच महापालिकेचं देखील चांगलं सहकार्य मिळालं. त्यामुळे आता वारंवार अशा कारवाया होतील आणि कुठलाही बांगलादेशी विक्रेता इकडे बसणार नाही.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.